नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. जम्मू आणि काश्मीर विधानसभेच्या निवडणूक प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. त्यामुळे सर्वत्र राजकीय धुमाकूळ आहे. काँग्रेस, भाजप पूर्ण ताकदीने उतरले आहेत. कठुआमध्ये काँग्रेसच्या सभेत भाषण करताना काँग्रेसच्या अध्यक्ष mallikarjun kharge यांची तब्येत अचानक बिघडली. त्यांना अस्वस्थ वाटायला लागलं आणि भोवळ यायसारखे भोवळ यायला लागली. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांना हाताला धरून खुर्ची मंचावरून खाली नेलं. डॉक्टरांनी त्यांना पाहिलं वगैरे. म्हणजे थोड्या वेळाने mallikarjun kharge यांनी मीडियाला सांगितलं की मी 82 वर्षाचा आहे, 83 वर्षाचा आहे, मी इतक्या लवकर मरणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदींना सत्तेवरून खाली खेचल्याशिवाय, खाली खेचत नाही मोदींना सत्तेतून, तोपर्यंत मी जिवंत असेल, असं खरगे बोलले. म्हणजे खरगेंनी जम्मू काश्मीरची निवडणूक प्रतिष्ठेची केली आहे. त्यांनी चांगली हवा निर्माण केली आहे. बोलतातही कडाडून बोलतात, त्याचं कदाचित टेन्शन आलं असावं. पण सध्या त्यांची तब्येत ठीक आहे. खरगे यांनी आपल्या भाषणात मोदींवर कडाडून हल्ला केला. ते म्हणाले, बाबा यांच्या 10 वर्षाच्या कार्यकाळात लोकांना काही मिळालं नाही, विकासाच्या नुसत्या गप्पा झाल्या. भाजपच्या कोण्याही नेत्याला विचारावं की बाबा 10 वर्षात काय केलं, कुठे विकास तुमचा, दाखवून द्या, अशा शब्दात त्यांनी चॅलेंज केलं. एकूणच विधानसभेची निवडणूक यावेळी नॉर्मल राहिलेली नाही. काँग्रेसने भरपूर जोर लावलाय. काय निकाल लागतो ते आता पाहायचं.